चला तर आज आपण बनवूया मटणाची रेसिपी. तर ही रेसिपी आपण काही वेगळ्या पद्धतीने बनवून घेऊया. तर बघा, आधी मी मटण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये कांदा, हळद, मीठ टाकून घेणार आहोत सुक्या मटणामध्ये. तर अशा प्रकारे तुम्ही जर मटण बनवलं ना तर एकच नंबर होते. तर बघा, इथं आपण कांदा, लसण, मीठ टाकून घेतलेलं आहे आणि यामध्ये थोडंसं तेल पण टाकून घेणार आहोत आणि हे सर्व हातानं असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये थोडा कोथिंबीर कोथिंबीर पण घालून घ्यायचा. आणि हे सर्व तुम्ही बघू शकता मी कसं मिक्स करत आहे, तसं सगळं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून सगळीकडे तिखट, मीठ, तेल, कोथिंबीर पसरला पाहिजेत. तर बघा, आधी कच्च्या मटणातच हे सर्व टाकून घ्यायचं आणि हे हाताने असं मॅश करून घ्यायचं सगळीकडे. तर मी इथे मी इथे बोकड्याचं मटण घेतलेलं आहे. तुम्ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतं पण घेऊ शकता. तर मग नंतर एक कुकर घ्यायचा, तुम्ही पातेलं पण घेऊ शकता आणि यामध्ये हे मटण टाकायचं आणि नंतर गॅसवर शिजण्यासाठी ठेवून द्यायचं. आता हे मी गॅसवर ठेवलेलं आहे शिजण्यासाठी. तर आता आपण हे तीन चार शिट्ट्या येईपर्यंत शिजवून घ्यायचं. मध्येच आपण यामध्ये थोडं एक ग्लास पाणी पण ॲड करायचं, कारण की करपू नये आणि व्यवस्थित शिजलं पाहिजे. त्यामध्ये मध्येच हे काढून यामध्ये एक ग्लास किंवा अर्धा ग्लास पाणी तुम्ही घालू शकता. आता मसाल्यासाठी आपण एक कांदा, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच एक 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 अर्धा तुकडा आल्याचा घेतलेला आहे, अद्रकचा घेतलेला आहे. आता आपण हे तव्यावर छान लालसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आणि त्यामध्ये एक टेबलस्पून खाकस घालून घ्यायची आणि जोपर्यंत चांगला लालसर कलर येत नाही तोपर्यंत चांगलं हे भाजून घ्यायचं. तर भाजी बनवण्यासाठी तर मसालाच व्यवस्थित पाहिजे. तर तुम्हाला माहीतच आहे, आपण जेवढे मसाले घेतले तेवढे भाजीला टेस्ट येते. पण मी इथं जास्त खडे मसाले वापरत नाही आहे, कारण की मसाले हे शरीरासाठी चांगले नाही. तर मसाले आपण कमीच घेऊ. मी तर घरगुती घरी जे पेस्ट तयार करतो तेच वापरत आहे. तर बघा, मी तर लसण, कांदा, अद्रक, खाकस, गोडंबी हे सर्व भाजून घेतलेलं आहे लालसर कलर येईपर्यंत. आता आपण थोडंसं खोबरं पण ॲड करणार आहोत, खोबरं भाजून घेणार आहोत. आणि थोडासा कोथिंबीर आपण आधीच घातलेला होता, पण थोडासा अजून स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन यामध्ये आपण टाकणार आहोत. तर हे सर्व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भरून घ्यायचं. आणि हे बघा, मी इथं खोबरं पण भाजून घेतलेलं आहे आणि याचे छोटे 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 तुकडे करून टाकलेले आहेत. तर हे सर्व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आता आपण हे ग्राइंडर करून घेऊ. चांगली बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊ याची. तर मी इथं एक टेबलस्पून जिरं पण ॲड केलेलं आहे. बघा, जिरं मी सांगितलंच नव्हतं तुम्हाला, नंतर मी जिरं ॲड केलं. तर आता बघा, याची चांगली अशी बारीक पेस्ट केलेली आहे. तर यामध्ये थोडं पाणी घालून चांगली बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तर मी इथं अशी बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आपण एका कढईमध्ये तीन चमचे तेल गरम होऊन गरम केल्यावर त्यामध्ये हे सर्व मिश्रण टाकून घेऊ. तीन असे मोठे मोठे चमचे, तुम्ही ज्याला पळी पण पळ्या पण घेऊ शकता. मी इथं दोन दोन पळ्या घेतलेल्या आहे आणि त्यामध्ये हा सर्व सर्व मसाला म्हणजे जे पेस्ट आपण तयार केलेली होती ते यामध्ये टाकणार आहोत. आणि ते कडाकडाने चांगले तेल होई सुटेपर्यंत होऊ द्यायची. आणि मग नंतर त्यामध्ये एक टेबलस्पून हळद, एक टेबलस्पून मीठ, एक टेबलस्पून हळद, एक टेबलस्पून मीठ आणि चवीनुसार तिखट घालून घेणार आहोत. आणि हे चांगलं तेल सुटेपर्यंत अशी तेलामध्ये परतून घ्यायची. तर बघा कसं तेल सुटत आहे, कलर एकदम लाल आलेला आहे, तिखट टाकलेलं आहे आपण. तर हे खालून अशी करपू नये, करपून जाऊ नये म्हणून, बुडाशी तळाशी लागू नये म्हणून आपण यामध्ये थोडं पाणी ॲड करणार आहोत, ज्या ज्यांना ज्यामुळे हे पेस्ट खाली बुडाशी लागणार पण नाही आणि मसाला पण व्यवस्थित होईल. त्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी ह्या या पेस्टमध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे थोडा वेळ अशी शिजू द्यायची आहे.
तर बघा, हे कडाकडांनी चांगलं तेल सुटत आहे मसाल्याला. तर हे चार पाच मिन मिनटं असं मंद आचेवर शिजू द्यायचं आहे आपल्याला, चांगला कलर येईपर्यंत आणि चांगलं भाजून येईपर्यंत हे आपल्याला असंच होऊ द्यायचं आहे. तर बघा, खूप सारं तेल सुटलं तेव्हाच आपल्याला तेव्हाच आपल्याला समजेल की हा मसाला झाला की नाही. खूप सारं तेल सुट जो जोपर्यंत कडाकडांनी तेल सोडत नाही आणि मसाला असा होऊन येत नाही तोपर्यंत समजून जायचं की मसाला झालेला नाही आहे. तर बघा, असं भरपूर तेल सुटू द्यायचं आणि मसा मसाल्याला असा छान असा कलर येते लालसर. आपण तिखट घातलेलं आहे त्यामुळे असं एकदम तरीसारखा लाल लाल कलर येते. तर हे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, याच्याकडे लक्ष द्यायचं आहे आपल्याला. तर यामुळेच भाजीला छान टेस्ट येते. जेवढे जास्त मसाले होऊ दिले आपण तेवढे जास्त भाजीला टेस्ट चांगली येते. तर आता आपण यामध्ये हे शिजलेलं मटण ॲड करणार आहोत. तर बघा, मी यामध्ये हे सर्व मटण टाकून घेणार आहोत. तर बघा, इथं आपण हे टाकून घेतलेलं आहे. बघा, हे असं फिरवून घेऊ. तर आता आपल्याला हे फिरवून दोन तीन मिनटं गॅसवर तसंच मीडियम आचेवर होऊ द्यायचं आहे. दोन तीन मिनटं झाल्यानंतर आपल्याला यामध्ये जेवढं पाहिजे तेवढं पाणी मिक्स करून घेऊ. जेवढी आपल्याला भाजी पाहिजे त्या हिशोबाने आपण इथं पाणी टाकून घेणार आहोत. मी इथं एक दीड गिलास पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढं तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकून घेऊ शकता. तुम्ही जर अशा पद्धतीने भाजी बनवली ना मटणाची तर तर खूपच चविष्ट आणि टेस्टी होते. तर बघा, मी इथे एकदम सोपी पद्धत तुम्हाला सांगितलेली आहे. एकदम सोपी आणि गावाकडील पद्धत, गावाकडे अशाच पद्धतीने बनवतात मटण, ते बी कमी साहित्यामध्ये, एकदम कमी, जास्त मसाले नाही, काही नाही. तर आता आपल्याला हे पण यामध्ये आपण पाणी जे ॲड केलं तर हे आता आपल्याला चार पाच मिनटं असं उकळी येई, उकळी म्हणजे थोडेसे बबल्स येईपर्यंत हे असं शिजवून घ्यायचं आहे चार पाच मिनटं. तर बघा, इथं असे तुम्हाला बुडबुडे दिसतच असतील. तर हे आपण आता चार पाच मिनटं मंद आचेवर शिजवून घेऊ. त्यामुळे काय होईल, भाजीला आणखी चांगली टेस्ट येणार आहे.
आता हे याला थोडा थोडे बुडबुडे आल्यानंतर आता आपण यामध्ये मीठ मसाला टाकून घेणार आहोत. एक टेबलस्पून, जास्त पण नाही, ज्याला आपण मटण मसाला पण म्हणतो. तर आपण यामध्ये सुहानाचा मटण मसाला वापरत आहोत. तर मी इथे सुहानाचा सुहानाचा एक चम्मच मटण मसाला टाकून घेतलेला आहे. त्यामुळे भाजीला आणखी चांगली टेस्ट येणार आहे. तुम्ही बघू शकता भाजी किती झणझणीत झालेली आहे. तर खूप सारी तर बघा, तर अशा पद्धतीने तुम्ही मटण बनवसाल तर खायला तर खूपच टेस्टी लागेल आणि बनवायला पण एकदम सोपी पद्धत, ते पण एकदम कमी साहित्यात एवढं टेस्टी बनवता येईल. तर बघा किती असं झणझणीत आपलं मटण तयार झालेलं आहे. बघा किती तरतरीत झालेलं आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा.